शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा खासदार कसा होईल यासाठी अहोरात्र केली.
एकच निळी छाती हवी आहे, एकच निळी छाती हवी आहे. यानंतर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर साहेब.
कृपया आपण लवकरात लवकर आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे.
महिला आघाडीचा विजय असो, महिला आघाडीचा विजय असो.
शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय सन्माननीय संदीपजी पाचपोर, विभागीय अध्यक्ष सन्माननीय आर के पाटील, राज्य सरचिटणीस या सर्वांना विनंती आहे खासदार अरविंदजी सावंत साहेब यांचा सत्कार आपण या ठिकाणी करावा. यानंतर डॉक्टर गोपालजी बच्छिरे, शिवसेना जिल्हा संघटक यांना विनंती आहे की आपण सन्माननीय अरविंदजी सावंत साहेब यांचा सत्कार आपण या ठिकाणी करायचा. ती मंडळी साईडला उभी आहे, कृपया आपणास विनंती आहे. किशोर भाऊ या समोर या. आशिष भाऊ, बाजूला जी मंडळी उभी आहे, कृपया आपणास विनंती आहे की बाजूला आपली बसण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. या ठिकाणी शिवसेना नेते पश्चिम विदर्भाचे संपर्क प्रमुख सन्माननीय अरविंदजी सावंत साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. बाहेरची मंडळी.
आज हे खासदार जरी झाले बुलढाणा जिल्ह्याचे तरी यांनी हे असं केलं की आज.
रेडी करे हो, रेडी रेडी रेडी. हो साहेब, आज आपण बुलढाणा दौऱ्यावर आलात. बुलढाण्याची जागा जी आहे अतिशय कमी मताने पराभूत झाली आहे. कुठले मुद्दे नेमकी या ठिकाणी प- क- पराभवासाठी कारणीभूत ठरले आहे असं वाटतं?
नाही नाही, असं काही नाही. मुळात हे बघा, पराभव पराभव असतो, त्याची उगाच कारण मीमांसा करून ह्याला दोषी त्याला दोषी त्याला दोषी ठरवण्यात अर्थ नाही. आणि मला असं वाटत नाही की त्याच्यावर फार मोठं भाष्य करायचं आहे. पराभव झालाय, पुन्हा विजयाला उभं राहायचं आहे. ज्यांनी केला, मतदारांनी मतं दिली, हे जर आपल्याला मान्य असेल त्याच्यावर भाष्य कशाला करायचं? तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी गाजवला, आम्हाला मतदारांचा कौल मान्य आहे.
काल वर्धापन दिन साजरा झाला. मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात असं म्हटलंय की लोकसभेत आपल्याला जो विजय मिळाला ती तात्पुरती सूज आहे आलेली आणि ती सूज लवकरच उतरणार.
तुमची की आमची असं विचारायचं का आम्हाला? विचारा त्यांना. तुम्ही ज्याच्या कोबड्या घेऊन उभे आहात ना, तर मला कधी कधी मी शब्द जरा सांभाळून वापरणारा माणूस आहे. निर्लज्जम सदा सुखी असं एक म्हण आहे आपल्याकडे.
माणसं किती निर्लज्ज होऊ शकतात. अरे तुम्ही एवढे जर ताकदवर तर पळून का गेलात हा प्रश्न पहिला विचारा ना. कुणाच्या आश्रयाला गेलात? सुरतमध्ये कुणाचं राज्य आहे? गुवाहाटीमध्ये कुणाचं राज्य आहे? आणि गोवामध्ये कुणाचं राज्य आहे? भारतीय जनता पक्षाची राज्य असलेल्या राज्यामध्ये जाऊन पळून जाता, शूराची भाषा करता, शोभत नाही तुमच्या तुम्ही. पळपुट्यांना धर्म नसतो बरं, पळपुटे नसतात. गद्दार गद्दार असतो. म्हणून काल साहेबांनी एक मस्त उदाहरण सांगितलं, ते मला वाटतं आमचं ओमराजे म्हणायचं की आजही इतिहासामध्ये आपण विचारलं खंडोजी खोपडा कोण होता, तर लोक काय म्हणतात, खंडोजी गद्दार म्हणतात. साडेतीनशे वर्ष होऊन गेली, चारशे वर्ष होऊन गेली, तरी खंडोजी खोपडा गद्दारच म्हणतात. ज्यांच्या हातावर गद्दाराचा स्टॅम्प लागला तो आयुष्यात जाऊ शकत नाही, एवढं लक्षात.
साहेब, प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की शिवसेनाच नव्हे तर महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षांना असं वाटत होतं की आम्ही त्यांच्यासोबत येऊ नये, असं प्रकाश आंबेडकर म्हणतायत.
कारण
प्रकाश आंबेडकर म्हणतायत की शिवसेनाच नव्हे तर इतर दोन्ही पक्षांना असं वाटत होतं, म्हणजे घटक आघाडीतील तिन्ही पक्षांना, की वंचितने त्यांच्यासोबत येऊ नये.
मला वाटतं त्यांनी स्वतःच अंतर्मुखून विचार करायला पाहिजे होता. मी आता मला माझ्या कार्यकर्त्यांना भाषणात काय बोललो, त्याग. स्वार्थाची भावना असली तर आंधळे होतात माणसं, त्याच्याविषयी जास्त बोलायची गरज नाही आहे. आणि सातत्याने त्यांनी आत्मपरीक्षण केलं. मी एकदा त्यांना असं म्हटलं होतं, मी त्यांना खूप मानतो, विद्वान माणूस आहे, पण त्यांची प्रज्ञा समाजकारण आणि राजकारणात हरवते. कशी हरवते त्याचा जरा शोध घ्या.
साहेब, मूळ शिवसेना हे शिवसेनेची आहे, हे फक्त फांदी आहे आणि अशा प्रकारे असं म- सुधीर मुनगंटीवार म्हणतात.
कोण जाऊ देव त्यांना म्हणून तुम्हाला कोणी पाडलं ते बघायला पहिलं. एवढं सगळं हातून गेलं, त्या बाईने तुम्हाला घरी पाठवलं तरी जर, म्हणून मी आता एक सांगितलं त्यातले ते पण तसलेच आहे, सोडून द्या.
बाईनं पाडलं बाई.
मुस्लिम समाज जो है तो महाविकास आघाड़ी के पीछे खड़ा हुआ था और उसे वोट जिहाद का नाम दिया जा रहा है.
यही कितनी गलती है. अभी वोट जिहाद के ऊपर मैं वीडियो बताऊं आपको, उनके वोट जिहाद की वैल्यू तो मैं बता सकता हूँ.
फोन काढा तुमचा.
एक वीडियो मेरे पास है, मैं बताऊंगा, जिसमें आशीष शेलार बोल रहे हैं और प्रधानमंत्री मुस्लिम बांधवों को मिठाई खिला रहे हैं और देवेंद्र मिठाई खिला रहे हैं, तब क्या हो क्या होता है, वो मुस्लिम जिहाद होता है कि नहीं होता, वो भी तो पूछो.
सर, एक शेवटचा प्रश्न सर, शेवटचा. आपले छगन छगन भुजबळ काहीतरी वेगळा निर्णय केला आहे, त्याची चर्चा सुरू आहे.
मला माहिती नाही. मला वाटतं काल आदरणीय उद्धवजींनी स्टेट सांगून टाकलंय, आमची दरवाजे गद्दारांसाठी सगळ्यांसाठी बंद आहे.
आपण आपल्याला काय वाटतं याच्यावर?
प्रश्न आहे.
Thank you.